प्रेम करतात, तरुण वयामध्ये प्रेम करतात. अरे कोणावरही कशाला प्रेम करता? आत्माराम दादा आज कंटेनच आहे तुम्हाला. हा, प्रेम कशावर करता? हा, कशावर? अरे कोणावरही प्रेम करू नका. ऐका, छावा चित्रपट पाहिलाय ना आपण? पाहिलंय ना? हा, कोणावरती प्रेम केलं रे? अरे धर्मासाठी, देवदेश धर्मासाठी आपण प्रेम केलं पाहिजे. आणि ते प्रेम करत असताना त्या प्रेमाची परिभाषा मीराबाई बोलते, माझी प्रीत कृष्ण कन्हैया बरोबर लागलेली आहे. आपलंही तेच झालं भाऊ. तरुण वयामध्ये पोरं सगळे, आता सांगायचं काम नाही, हँडसेट आहे, मोठा मोठाली मोबाईल आहे आणि त्याच्यावर दिवसभर पोरं नुसता मोबाईल पाहते, रीलवर रील, रीलवर रील, रीलवर रील. त्यांना फक्त आपण जेवायचं का, एकतर येस म्हणतेत नाही तर नो म्हणतेत. पुढं बोललं तर ते फोन फेकून मारतेत डायरेक्ट. बोलायचा लाग नाही. आम्ही एका ठिकाणी गेलो, गेल्याच्या नंतर त्या ताई म्हणल्या, महाराज, म्हणलं काय? म्हणलं तुमचा दादा काहीच बोलत नाही. बोलू नका म्हणे महाराज, नाही तर फोन फेकून मारीन म्हणे तुम्हाला. बोलायचं काम नाही पोरांना आता. मग बोलायचं नाही म्हणे महाराज, फोन त्याचा फार महत्वाचा आहे. हो, मला सांगायचं काय आहे, तरुण वयामध्ये परमार्थ किती महत्वाचा आहे. अरे आता छावा चित्रपट आपण पाहिला ना, त्यातला एक परामर्श सांगतो पुढे जातो. म्हणविता त्यांचे दास फक्त बापासाठी. हो, एक एक थेंब गळत होता आणि एक एक ते रक्ताचा थेंब गळत असताना छावा सर्जा संभाजी त्यावेळेला एका एका थेंबाची किंमत आपल्या बापासाठी मोजत होता, कुणासाठी मोजत नव्हता. माझा बाप, माझे वडील, माझे पिताश्री छत्रपती शिवाजी महाराज या भूमीसाठी त्यांनी स्वतः त्या ठिकाणी आजपर्यंत हा हयातीचा संपूर्ण तरुण वयाचा काळ त्यांनी या स्वराज्यासाठी घालवला. आणि त्या स्वराज्यासाठी जर मी त्या ठिकाणी यांच्यासमोर माझी मान खाली केली तर या संपूर्ण भूमीचा अवमान होईल आणि माझ्या कुलाचा अभिमान त्या ठिकाणी अवमान होईल. म्हणून अभिमानानं छाती काढून पुढे उभे होते. का आमच्या पोरांना कळत नाही? का आमचे पोरं हे रक्त का थंड पडलं नेमकं? का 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 असं होतंय, का असं होतंय? मला सांगू द्या जरा आमच्या सगळ्या तरुणांना. तरुण युवकांनो, अजून वेळ गेली नाही. विचार करून बुद्धी करा दष्टपुष्ट. अरे शास्त्र सांगतं संतांचं खाल्लं पाहिजे उष्ट. अरे परमार्थामध्ये, देश सेवेमध्ये, परमार्थ सेवेमध्ये लागत नाही जात पात वयन कष्ट. कारण या राज्याचंच नाव आहे महाराष्ट्र आणि राज्याचं नाव सांगण्याची गरज आहे. आता चोरमारे बाबा, आता रामनवमी झाली, डीजे वाजत होते, डीजे. मला शोकांतिका वाटते, वाजवा ना डीजे, पण डीजे वाजवत असताना त्याच्यासमोर नृत्य नका ना करू. पाऊल खेळा ना, पाऊल खेळा, फुगडी खेळा, रिंगण मांडा, माऊलीचं रिंगण खेळा, काय करायचं ते करा, पण आपल्या हिंदू धर्माला कलंक लागेल असं वागू नका. माझी एकच विनंती असेल तरुणांना, सगळं काही करा, पण त्या करत असताना आपण कुठे चुकतोय का याचा पण त्या ठिकाणी कुठेतरी परामर्श घेत चला. हो, सांगायची गरज आहे. म्हणविता त्यांचे दास, कोणाचा दास होतोय आपण? पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करा, पण कुठपर्यंत? तिथपर्यंतच. आपली संस्कृती ही त्यागी आहे, भोगी नाही. विठ्ठल विठ्ठल.
अपेक्षा करू नका, अपेक्षा ह्या करा की परमार्थ कसा वाढेल, परमार्थ कसा वाढेल याची अपेक्षा करा. हो, परमार्थ हा वाढण्याकरता आहे, कमी करण्याकरता नाही. तरुण युवक इकडं आले पाहिजे. आता जे आज कीर्तनाला आलेत त्यांची लग्न होणार, हा होणार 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 भाऊ. आणि जे सातव्या दिवशी काल्याचं कीर्तन होईल आणि काल्याचं कीर्तन झाल्याच्या नंतर जे माळ घालतील त्यांचं तर मग 8 दिवसात जमणार. हा, म्हणजे त्याचं पाहून घ्या बा, आता काय मला सांगायची गरज नाही. या एकदा परमार्थामध्ये, परमार्थामध्ये काही कमी नाही गड्या. परमार्थामध्ये या एकदा दास होऊन बघा ना बाबा. आपण रोजच कथा सांगतो, पण मला वाटतं की 10 पोरं जर माळकरी झाले तर कीर्तनाचं सार्थक आहे. अरे आता पाकिटं घ्यायला पण लाज वाटते आमच्यासारख्या कीर्तनकारांना. मी जाणीवपूर्वक बोलतो बरं का, आम्ही कीर्तन करायचं आणि कीर्तन करून पाकिट घ्यायचं, निघून जायचं. झालं कीर्तन संपलं आणि परिवर्तन शून्य. काय कीर्तन करून फायदा आहे त्या कीर्तनाचा? हा, हे पण अटळ सत्य आहे ना. रोज पाहता तुम्ही मीडियाला, मला सांगायची गरज नाही. विठ्ठल विठ्ठल. कथा तुम्हाला फार सुंदर सांगता येतील याच्याकरता बोलायला लागलो. मीराबाई सांगते, मी गोकुळामध्ये पाहिलं रे कान्हा, म्हणविता त्यांचे दास. किती मोठं दास्यत्व केलं रे गोपिकांनी, आणि काय दिलं रे तू त्या गोपिकांना? देवा किती मोठं दास व्हावं लागतं तुझं मला माहिती आहे. हे उदाहरण एवढं घरी घेऊन जा, तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येकाला कामाला आल्याशिवाय राहणार नाही. किती मोठं दास्यत्व करावं लागतं. अरे प्रतिमेतला देव खरा करायचं ठरवलं गोपिकांनी तर केला. सगळ्या गवळणी जमलेल्या महाराज. आणि हे नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. असे हात जोडले माय, आणि असे हात जोडून काय म्हणले माहिती? देवा आता तू चालला ना, आम्हाला कोणी नाही. देवा तू निघून गेला ना, आमच्या जीवनात कोणीच नाही. म्हणून सगळ्या गवळणी हात जोडून, देवा जाऊ नको ना, देवा जाऊ नको ना. सगळ्या गवळणी उभ्या आहेत आणि एक गवळण एका बाजूला उभी राहिली आणि हात जोडून सांगू लागली, देवा जातो ना जा, मला माहित आहे तू जाणार आहे, पण जाता जाताना माझ्या घराच्या समोर फक्त एका मिनिटाकरता थांब. महाराज देवाने होकार दिला आणि त्या चित्रगंधा नावाच्या गवळीला होकार दिल्याच्या नंतर तिच्या घरासमोर रथ थांबविला. महाराज तिच्या घराच्या समोर रथ थांबवल्याच्या नंतर तिला सांगितलं, चित्रगंधे तू म्हणाली होती ना की माझ्या घराच्या समोर एका मिनिटाकरता थांब, आवर लवकर, मला मथुरेला कंसाला मारायला जायचंय. सांगितलं, देवा मला माहित आहे तुझा धर्मनीतीचा व्यवहार मला सगळं कळतं. देवा भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी, मला माहित आहे देवा तुझा अवतार, काही काळजी करू नको, एकच मिनिट थांब. आतमध्ये गेली आणि आतमध्ये जाऊन तिने त्या ठिकाणी सुंदर असं त्या ठिकाणी ताट आणलं आणि त्याच्यात तबक पुष्पहार नाही आणलं, गंध अक्षदा नाही आणल्या, मग तबक आणलं, त्याच्यात शाही आणली आणि त्याच्यात मोरपंख आणलं. काय? मोरपंख, मोरपंख. आणि मोरपंख आणल्याच्या नंतर त्या मोरपंखामध्ये बुडवायचं तिने त्या शाईमध्ये. शाईमध्ये बुडवून त्या ठिकाणी पांढरी शुभ्र मातीची भिंत तिच्या घराची, त्या भिंतीवरती तिने कृष्ण कन्हैयाचं चित्र काढायला सुरुवात केली. म्हणविता त्यांचे दास, किती मोठं दास्यत्व करावं लागतं याकरता बोलायलो बरं, लक्षपूर्वक ऐका. तिने त्या ठिकाणी शाईमध्ये त्या ठिकाणी मोरपंख बुडवावा आणि सुंदर असं चित्र भिंतीवरती काढायला सुरुवात केली. मोरपंखापासून सुरुवात केली आणि कमरेपर्यंत चित्र काढून संपवलं बाबा. आणि मग सांगितलं, देवा जा आता, जातो ना तू, जा आता, परवानगी आहे तुला. आणि देव निघाला. जाताना अक्रूजीने विचारलं, चित्रगंधे, अगं तुला एवढं चांगलं चित्र काढता येतं, मग तो देवाचे पाय का नाही काढले? सांगितलं, अक्रूरजी वेळ होत असेल तर सांगत नाही आणि वेळ असेल तर सांगते. एवढं ऐकून जाणारच जाणारच मग त्या ठिकाणी मग गोकुळामधून तू सांग मला, का देवाला पाय काढले नाही? तू देवावरती राग रुसली आहे का? काय झालंय? का देवाला पाय काढले नाही? सांगितलं, अक्रूरजी तुम्ही क्रूर नाही. अक्रूर शब्दाचा अर्थ बघा किती गोड आहे. जे जे क्रूर नाही ते कोण? अक्रूर. म्हणजे असं महाराज त्या अक्रूरजीला सांगितलं, तुम्हाला म्हणून सांगते बरं ऐका. आणि त्या अक्रूरला सांगितलं, किती मोठा भाव लागतो याच्याकरता ऐका बरं. हा हा महाराज सांगितलं, अक्रूरजी या देवाला पाय का नाही काढले याचं कारण आहे. म्हणले काय कारण आहे? म्हणले तुमच्या रथातला कृष्ण जसा तुमच्या बरोबर आता येणार आहे, म्हणले हा, तसं या भिंतीवरच्या चित्राला जर मी पाय काढले असते तर तुमच्या रथाबरोबर माझ्या भिंतीवरचं चित्र चालायला लागलं असतं, म्हणून याला पायच काढले नाही. या समर्पण भाव किती मोठा. चित्रातला देव खरा करता आला पाहिजे. महाराज म्हणतात एवढं मोठं दास्यत्व करावं लागेल. मनबिता
त्यांचे दास.
एकदा टाळी वाजवा जोरात. हं? महाराज म्हणतात, किती मोठं दासत्व केलं पाहिजे. म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. अरे देव गेल्याच्या नंतर जीवनात आस शिल्लक राहिली नाही आणि तो देव खरा करता आला. महाराज म्हणतात, तो देव तुम्हाला खरा करता आला पाहिजे, ती आस हृदयात दुसरी राहिली नाही पाहिजे. देव एक देव, एवढा मोठा भाव लागेल. म्हणले हो, एवढा मोठा भाव लागेल. अजून एक उदाहरण, आस उरेना या शब्दाकरता. हो, किती मोठी आशा जरी असली तरी ती समूळपणे हाणून काढावी लागेल, तेव्हा तुमच्यावरती कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. हो महाराज, आज असं झालंय आपलं. आशा जैशी दुखाते व्याली निंदा दुरीते, हे असो ते दैन्य ते दुर्भगत्व. माऊली ज्ञानोबाराय ओवी सांगतात की.